पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जानेवारीत होणारा सोलापूरचा दौरा पुढे ढकलला असून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांचा दौरा होण्याची शक्यता आहे, अशी माहिती म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्याचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी सांगितले. रेनगर प्रकल्पातील पंधरा हजार घरकुलांचे वाटप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. दिनांक बारा किंवा चौदा जानेवारी रोजी पंतप्रधानांचा दौरा होणार होता. बारा जानेवारीला पंतप्रधान मोदी हे नाशिक दौऱ्यावर आहेत. याच दिवशी ते सोलापूर दौरा करतील अशी माहिती राज्य शासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली होती, परंतु त्यांचा दौरा पुढे ढकलला आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात त्यांचा दौरा होण्याची शक्यता आहे. याबाबत दिनांक पंधरा ते वीस जानेवारी दरम्यान पंतप्रधान कार्यालयाकडून अधिकृत माहिती येईल असे आडम यांनी सांगितले.